दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, पण आनंदात सुरक्षिततेची काळजी घेणे तितकंच महत्वाचं आहे. तर मी वेदिका कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करते सण, संस्कार आणि संस्कृती या सिरीज मध्ये. तर सण आपण साजरेच करतो, पण त्याचबरोबर काळजी घ्यावी. चला बघूया फटाके फोडताना कोणती काळजी घ्यावी. फटाके नेहमी मोकळ्या जागेत फोडा, घराच्या, झाडाच्या किंवा वाहनांजवळ नाही. लहान मुलांनी फटाके मोठ्यांच्या देखरेखीखाली फोडावे. सुटसुटीत कॉटनचे कपडे घाला. सिल्क, नायलॉन टाळा, कारण ते लगेच पेट घेऊ शकतात. पाण्याची बादली किंवा वाळू जवळ ठेवा, आग लागल्यास लगेच विझवता येईल. फटाके हातात धरू नका फोडू, जमिनीवरती फोडा. फटाका न पेटल्यास पुन्हा त्याच्याकडे जाऊ नका. थोडा वेळ थांबा आणि मग पाण्यात टाका. पाळीव प्राण्यांपासून व वृद्धांपासून फटाके लांब ठेवा. फटाक्याचा कचरा तसाच टाकू नका, थंड झाल्यावर साफ करा. शेवट, आपली सुरक्षा आपल्या हातात आहे. जबाबदारीने सण साजरा करा. फटाके फोडा पण सुरक्षिततेने. सुरक्षित दिवाळी साजरी करा. रोप फाउंडेशन acting classes करून सुरक्षित आणि आनंदी दिवाळीच्या आपल्याला मनःपूर्वक शुभेच्छा.